ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सुरळ येथे कोतळूक केंद्रस्तरीय हिवाळी क्रीडा स्पर्धा उत्साहात. क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या खेळाडू वृत्तीला मिळतोय बळ. गुहागर तालुक्यातील सुरळ येथील जिल्हा परिषद शाळेच्या मैदानावर जिल्हा परिषद व पंचायत समिती प्राथमिक शिक्षण विभागाच्या वतीनं कोतळूक केंद्रस्तरीय हिवाळी क्रीडा स्पर्धा पार पडल्या. या क्रीडा स्पर्धेमध्ये केंद्रातील आठ शाळा सहभागी झाल्या होत्या. यामध्ये सांघिक खेळामध्ये कबड्डी, खो खो, लंगडी तर वैयक्तिक स्पर्धेमध्ये धावणे, उंच उडी, लांब उडी, गोळाफेक, थाळीफेक आदी क्रीडा प्रकारमध्ये विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांच्या खेळातील अष्टपैलू गुणांना वाव देण्यासाठी आयोजित केलेल्या या स्पर्धेत परिसरातील विविध शाळेतील विद्यार्थ्यांनी आपल्या कौशल्याचे दर्शन घडवले.
या क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन सुरळ शाळेच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष जगन्नाथ भोसले यांच्या हस्ते करण्यात आलं. सुरळ जिल्हा परिषद शाळेचे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष जगन्नाथ भोसले, सुरळ मढाळ पाली सोसायटीचे चेअरमन रवींद्र आगरे, केंद्र प्रमुख विश्वास खर्डे, तंटामुक्त समिती अध्यक्ष सलीम उमर मस्तान, पोलीस पाटील संचिता मोहिते, विनोद शिवगण, पत्रकार गणेश किरवे, विनोद चव्हाण, आरोग्य सेविका निलिमा शिंगे, ग्रामपंचायत अधिकारी डोलारे, सुरळ उर्दू शाळा समिती अध्यक्ष श्रीमती बोट, प्रताप देसले, नंदकुमार रावणंग, नम्रता रावणंग यांच्यासह शाळेचे मुख्याध्यापक, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, क्रीडा समिती सदस्य उपस्थित होते. विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञानाबरोबरच शारीरिक आणि मानसिक विकासासाठी खेळाचे महत्त्व अन्न अनन्यसाधारण आहे. अशा स्पर्धांमुळे ग्रामीण भागातील गुणवंत खेळाडूंना व्यासपीठ मिळतं, असं मत शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष जगन्नाथ भोसले यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रताप देसले यांनी केलं. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.